आपलं पत्र सांगून शाळेत गेले म्हणे. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव सांगा तुमचं.
महादेव सत्तू कुलाळ, राहणार इंगळेनगर, तालुका शिरूर.
गाव कुठलं? अं, कुठल्या बाजारात आलं इथं?
इथं लोणंदच्या बाजारात
लोणंदच्या बाजारात. काय काय आणलं विक्रीला?
शेळ्या आणल्या होत्या बऱ्याच, स दहा होत्या.
होय, किती आणलेलं? होय, विकल्या का?
हं.
बाजार आहे का चांगला?
चांगला बाजार आहे.
होय, बरोबर. ही शेळीची कुठली क्वालिटी मला जी तुम्ही आणली?
ही धनगरी शेळी.
धनगरी. होय. ते आता का आपण काय खाली खाली गाभण.
हं. गाभण आहे गाभण. हं.
हिला किती टाइम आहे अजून?
तिला आठ दिवस, आठ ते पण हा हा हं.
आठ दहा दिवस, पंधरा दिवस टाइम आहे. आणि किती पिल्लं देते वगैरे का? दोन का काय?
ती दोन पिल्लं देते.
दोन पिल्लं. आणि ह्या ज्या इकडे दिसतात या,
तिला एक पिल्लू आहे केलं आणि एक गाभणी आहे कच्ची.
हो, ह्याची काय सांगितली किंमत?
त्यांचे सांगतो पंचेचाळीस दुईचं.
होय. आता कसं आहे बाबा, आकडा लय सांगताय म्हणजे पुढची माणसं पण भिवून नाही ती, त्या हिशोबानं काय कमी जास्त होतं का ह्याच्यामध्ये?
हां,
हो ना.
होतं की.
होय.
हां.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव वीस अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी झिरो सहा.
हां हां हां. होय. घरी किती आहे असले अजून?
घरी खंडीवर आहेत.
होय, थंडी बरं आहे का? आणि ही जी अलीकडे हिला धरली ही बी गाभण आहे.
शिगा बनाची.
गाभण आहे का?
हां.
होय, फिरवा बरोबर. ही जी काय सांगितली गाभणची?
हिचं सांगतो सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. होय, बरोबर.
हा.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याण्णव वीस अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी झिरो सहा.
हां हां. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण लोणंदच्या बाजारात आलेलो आहे. दादा भेटले, ह्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या होत्या ब्राऊन कलरमध्ये, जशा काठेवाडी असते, क्रॉसमध्ये असले का काठेवाडी, बोरवाडी म्हणते, बोरवाडी म्हणलं ना, देश धनगरी शेळ्या असंही म्हणते त्याला. तर ही बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आहे. किमतीचं काय कमी जास्त होऊन जातं. नंबर दिला आहे, कुणाला लागणार असेल तर तुम्ही संपर्क करू शकता यांच्याबरोबर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राईन्स प्रसाद नवनाथ.
चालू आहे का एक मिनिट, एक मिनिट. हां हां हां, नाव सांगा म्हणलं.
राईन्स प्रसाद नवनाथ.
गाव कुठलं?
काष्टी.
काष्टीचं का?
हो.
आज काय काय आणलंय?
आज आहे दहा अकरा शेळ्या आणल्यात.
होय.
हम्म.
काय यांची किमती वाढते त्या?
ह्या शेळ्यांच्या किमती सांगायला हिचं एकवीस हजार आहे, हिचं अठरा हजार आहे.
होय, ही गाभण का?
गाभण, दोन्ही गाभण.
आणि ही जी आहे लाईनी
त्या पिल्लावाल्या त्यांना दोन दोन बोकडे आहेत.
दोन दोन बोकडं. होय.
हां.
आणि जे तुम्ही किमती सांगता याच्यात काय कमी जास्त होत असतंय का?
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
शेळ्या खात्रीशीर उस्मानाबादी म्हणायचं कसं काय?
शेळ्या उस्मानाबादी गावरान.
होय. आणि जर कुणाला ह्याच्यापेक्षा क्वालिटीमध्ये माल पाहिजे तर तुम्ही बघून देताय.
हम्म. हो, देतोय ना.
बरोबर, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी एकोणऐंशी एकाहत्तर एकाहत्तर.
हां. होय. कुठल्या कुठल्या बाजारात भेटाल जवळ जवळच्या?
काष्टी, लोणंद, अजून राशीन, तळेगाव.
बरं. हां. आज बाजार कमी वाटतो का?
हो, आज कमी आहे.
कशामुळं?
हे दिंडीत गेलेत ना लोक, त्याच्यामुळं.
हां, दिंडीला. हां, म्हणून दिंडीला सुरुवात झाली, कमी पडला होत्या.
हम्म. हा, कमी होतो बा.
ठीक आहे. नंबर सांगितला का?
हो, नंबर सांगितला.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
तर मित्रांनो, आपण लोणंदच्या बाजारामध्ये, तर लोणंदच्या बाजारातला अजून बरेच व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर इकडे बघू शकता, ही शेळी आहे. शेळीचा मालक कुठं गायब आहे बघूया विचारून. तरी उस्मानाबादी जे म्हणतो आपण ती अशी काळी शेळी आहे. तिचीच पिल्लं आहेत नाही?
ही तीन पिल्लाची शेळी आहे इथं, ही बघू शकताय. तर अं, त्याच्याबरोबर ही तीन पिल्लं पण आहेत इथं. तर मित्रांनो, ही अशी शेळी अं, कासाला वगैरे आणि म्हणजे अं, तुंबून ठेवलेली असते जरा, पण अं, मोठवाड शेळी आहे. तर असा क्वालिटीचा माल आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आला तर भेटेल तुम्हाला. बघू अजून कुठं कुठं काय काय आहे.
साहिल बापू राणे.
गाव कुठला?
पिंपरी.
होय, आज काय काय आणलं विक्रीला?
बकरी आणल्यात, मादे आणल्यात.
त्या काय नर का माद्या आहे त्या?
ह्यात सहा दहा आहे ती.
बरं, हा.
सहा नर आणि चार माद्या आहेत.
सहा नर आणि चार माद्या.
चार माद्या.
हो, याची काय किंमत पडेल अंदाज?
सी देऊ जमवून आपण सात हजारापर्यंत भर देऊया.
सात हजार पावतर जमवून देणार आहे.
कोकर हा.
आणि ही जी बारकी आहे ती?
शी साडेपाच पर्यंत भर देणार.
ही कुठली व्हरायटी माझ्या झाला जात?
जाती एकच, फक्त जरा ही साईज कमी आहे.
साईज कमी का?
हा.
माडगाव म्हणायचं का नाही?
विजापुरी, विजापुरी हा.
देशीमध्ये येते, विजापुरी. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. याची किमतीची सांगतो, त्यात काय कमी जास्त होतंय का?
होईल की इकडे तिकडे.
बरं बरं, नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ ब्याऐंशी सत्तावन्न पंधरा.
या कुणी जरी महाराष्ट्रात संपर्क केला तरी तुम्ही त्यांना देताय?
देतोय.
सातारा जिल्ह्यात असाल तर पोच पण देऊ शकताय?
हो.
क्वांटिटी असेल तर.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. हा. तर मित्रांनो, लोणंद मार्केटमध्ये अं, जर कुणाला मेंढ्या वगैरे जर काही खरेदी करायच्या असतील, नर असो मादे असो, तर तुम्ही या दादावर संपर्क करा. क्वालिटीमध्ये बराच माल इथं येतोय, निवडून घेऊ शकताय. आपण याच्या किमतीबद्दल बी बोलू दादांच्या बरोबर. हा दादा, काय किंमत सांगता यांची आता?
सात हजार रुपये.
होय, काय कमी जास्त होईल का ह्याच्यामध्ये?
होईल ना.
होय, ज्यावेळेस खरेदी होईल त्यावेळेस थोडंफार असेल.
हां,
इथं मागणी काय झाली आता?
मागणी झाली सा पाच साडेपाच सहापर्यंत.
होय, मग तुमच्या मनात किंमत आली तर तुम्ही देणार आहे.
हां,
तर मित्रांनो बघा, ही क्वालिटी जनावर आहेत, किंमत सांगते ती, क्वांटिटी असेल थोडंफार असेल तर ॲडजस्ट करून दिलं जाईल. अं, मित्रांनो, लोणंदच्या मार्केटमध्ये अशा क्वालिटीचं सुद्धा बोकड आहे ना सगळे सगळे बोकड आहे म्हणजे. तर या क्वालिटीमध्ये समजा लहान बोकड वगैरे जर पाहिजे असेल तर असा माल सुद्धा आपल्याला या बाजारामध्ये मिळणार आहे. अं, ही मालक आहे त्याचे दहिवडीचे आहे ते, त्यांचा नंबर बी घेऊया आपण. तर मित्रांनो, असं जर कुणाला माल पाहिजे असेल तर ह्यो किती महिन्याचा असेल ह्यो?
तीन महिन्याचे.
तीन तीन महिन्यात, तीन चार तीन चार महिन्याचं वजन. आणि वजन काय भरणार आहे आत्ता?
आठ नऊ किलो.
आठ नऊ किलो, आठ नऊ किलो सांगतात. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये येतो. त्यांचा नंबर घेऊ. दादा, तुमचा एकदा नाव सांगा, नंबर सांगा.
बाळू दडस.
हां.
नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पासष्ट चौऱ्याहत्तर ऐंशी.
पांघरी तर गाव नाही तुमचं?
नाही नाही, टाकेवाडी मलोड. हा.
बरं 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 बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, हे आपले साताऱ्यातल्या दहिवडीचे, दहिवड भागात बरेच चांगले चांगले क्वालिटीचे प्राणी मिळतात. त्यांचा नंबर दिलेला आहे आपण, कुणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, बघून पण देऊ शकतात. अं, मित्रांनो, लोणंद मार्केटमध्ये आपण आहे, गुरुवार आहे आज. आणि ही जी आहेत अं, ही कोटा क्रॉस व्हरायटी आहे. अं, तर आपण बोलू यांच्या मालकांसोबत, काय सांगते त्याची किमती वगैरे आपण बघू. जनावर चांगले आहे ते आणि बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की आम्हाला असंच पाहिजे, असंच पाहिजे. तर बघा तुम्ही, आपण त्यांच्याबरोबर बोलू, त्याची किंमत वगैरे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करूया. ते पुढं दिसतात ते त्यांचे मला काय त्याची, तर आपण बोलूया त्यांच्यावर काय म्हणतात बघू आपण किंमत वगैरे. त्यांचा व्यवहार चालू आहे, काय सांगतात आपण अं, थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. दोन मिनिट त्यांचं चालू आहे बोलणं. काय ह्याची किमती सांगितलं तुमचं त्याने? काय किंमत सांगितलेलं?
कारणाच्या असा फोडून किमती त्या फोडून मागतात करडं काय काय अशी साठान सांगायला म्हणजे सहा हजार सांगतोय.
किती किती एकाची काय? सहा हजार रुपये एकाचं.
हा एकाच
हो, आणि कुठलं म्हणायचं कोटा क्रॉस
ती होय ही काठेवाडी ती.
काटेवाडीचे आहे ती बरं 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 ठीक आहे.
हा काठेवाडी
तुमचा नंबर सांगा.
सत्तर वीस बावन्न एक्केचाळीस पन्नास.
हं. ठीक आहे. गाव कुठलं?
खेळ कवटी खेळ.
छोटं का? बरं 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 ठीक आहे. तर मित्रांनो असा माल आहे इथं आपल्याकडं. अं, तर दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. अं, काठेवाडी सांगितले त्यांनी क्रॉस, तर अं, बघून खरेदी करू शकताय. नंबरवर संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
किरण दत्तात्रय जगताप, काष्टी.
गाव कुठलं जगताप सर? काष्टीचं होय. आज काय काय आणले?
हम्म. बकरे आणलेत आज.
ही कुठली व्हरायटी माझ्याला?
ही आपली गावरान बेरडमध्ये. हां,
बरोबर. यांचे वजन काय असेल आता?
दहा किलो, अकरा किलो.
दहा अकरा किलो ना. आणि यांची किंमत काय पडते अंदाज?
सहा हजार रुपयाने पडते, साडेपाच सहा आणि
होय. आणि वय किती असते याचं?
वय अडीच तीन महिने, दोन महिने.
होय. अं, जर कुणाला महाराष्ट्रामध्ये जरी पाहिजे असेल तर तुम्ही कमी जास्त करून अं, थोडंफार ॲडजस्ट करून देऊ शकता अशी काय?
तेव्हा तिकडं पण येते ती आपल्याच इथे. देऊ शकतो ना.
होय. आता याची किंमत सांगा एक सरासरी अंदाज तुम्हाला, बाबा तुम्हाला बी परवडावी.
सहा आणि पाचच्या दरम्यान एकच कमी.
साडेपाच, पाच, साडेपाच, सहा जसं असेल.
होय. आणि त्यात मी थोडंफार ॲडजस्ट करून देणार आहे.
हा, ॲडजस्ट करून देणार.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस एकोणचाळीस नव्याण्णव पंच्याऐंशी.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीची दादाकडे आहे ती, अं, बघू शकताय. अं, जेवढा आता बाजार आहे म्हणलं जरा वरनं खालनं दाखवायला लागतंय. पलीकडं पण आहे ते, ही तुमचीच आहे का? तर अं, ही पण आहेत. तर बघू शकता त्यांनी किंमत जी सांगितली त्याच्यामध्ये पण ती थोडंफार तुम्हाला ॲडजस्ट करून देतील. तर कसं होतं याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये खाली व्हर्टिकल याच्यामध्ये दिसत नाही. तर या क्वालिटीमध्ये आहेत माल. काय म्हणला?
अजून दोन तीन नंबर घ्या.
हो, बरं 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 ठीक. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अमोल ठोंबरे.
होय. काय काय आणले बाजारात आज?
दोन बोकडं आहे ती.
ही दोन बोकडाची का?
हा, हे मिक्समध्ये आपले साधं एक आणि आपलं ह्याचं एक आहे.
ही कुठली व्हरायटी बोकडांची? होय. या जोडीची काय किंमत पडेल?
त्याचे साडे दहा सांगितले तर साडेआठला मागतात.
हां हां, मागते होय.
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट एकाहत्तर पासष्ट बासष्ट.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. अं, मित्रांनो बाजारामध्ये लोणंदचे असे पिल्लं मिळतात, तुम्ही संपर्क करू शकता. पुढं पण आहे त्या बायाकडं, त्यांचे पण तुला चांगलं क्वालिटीची पिल्लं आहे ते. आपण बघूया बाया काय होते. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दिलीप तुकाराम शिंदे, मांडवे.
गाव कुठलं? हो, ह्याची काय किंमत सांगताय जोडीची?
हे जे सव्वा तीन हजारानं.
बोकडं काय सगळी?
हा, बोकडाचे. हा, बोकडाचे.
होय, बरं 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 ठीक. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्तर अठ्ठावीस बहात्तर बारा ऐंशी.
ठीक आहे. तर मित्रांनो असे प्राणी आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये येतात. अं, जर कुणाला लागली तर या बाजारात या, भेट द्या. दादाचा नंबर दिलाय, संपर्क करू शकता तुम्ही. ठीक आहे.
तुमचं नाव सांगा.
मजने श्रीतेज राजेंद्र.
होय, गाव कुठलं?
राशीन.
राशीनचं का? आज विक्रीला काय आणलेलं आहे?
पाटी बोकडं.
पाठी होय. यांच्या काय किमती असेल?
साडेचार पाच.
बोकडं का पाठी या?
बोकडांची पाच हजार आणि पाटींची साडेचारने.
आणि कुठली नसल आहे याच्यामध्ये व्हरायटी?
कोटा, जमनापुरी.
बरं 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 आणि जी तुम्ही आता किमती सांगताय यात काय थोडंफार होतं का कमी जास्त?
होतं की.
बरं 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 ठीक आहे. आणि यांचं आता वय किती असेल?
पंधरा दिवस, तीन आठवड्याच्या असं.
पंधरा. तुमचा नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट.
समजा कुणी एखादी दोन पाळा नेली तर त्याला काय असे अडचण वगैरे जगतेत का, म्हणजे चांगली होणार काही?
जगतात की.
दूध बीध प्यायला मग.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा परत.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. अं, मित्रांनो आपण लोणंद मार्केटमध्ये आहे, तर बऱ्याच लोकांच्या रिक्वायरमेंट होता की तुम्ही मेंढ्याचं काय सांगत नाही, तर आपण मेंढ्यांबद्दल पण सांगणार आहे. लहान मेंढ्यांचे पिल्लं आहेत, अं, दादा आहेत ते आपले, त्यांना विचारूया. तर नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. दिलीप नाथा वेमगर, मोठेवाडी, माळशिरस बसले.
गाव कुठलं? ही काय सांगता एकाची किंमत आहे आपल्या?
एका चार हजार रुपये.
ही मेंढा का काय नर का मादी?
नर आहेत, नर.
नर होय. काय किंमत सांगितली मला?
हां, चार हजार रुपये.
होय, एकाची.
हां,
काय होतं का याच्यामध्ये कमी जास्त?
तीन साडेतीनपर्यंत जाते.
होय. अं, तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस छत्तीस एकतीस झिरो झिरो.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो लोणंद मार्केट आहे. लोणंद मार्केटमध्ये असे प्राणी येतात आपल्याकडे, लहान पिल्लं वगैरे आहेत, तर तुम्ही येऊन बघू शकताय. बाजारलाही मोठा आहे. गुरुवारी सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत चालतोय.
काय नाही हो.
उद्या
नाही नाही.
येतो मी घेतो. हां दादा नमस्कार.
नमस्ते.
हा, नाव सांगा तुमचं.
सुदाम बंडगर.
होय, गाव कुठलं?
पलूस.
पलूचं. होय. आज काय काय खरेदी केलं?
काय आता शेळ्या घेतल्यात वीस एक वीस.
होय. तिची काय किमतीने झाली खरेदी?
ते आता चौदाला घेतली साहेब.
दोन पिल्ला बरोबर?
हा, पाड बोकडाची शेळी घेतली.
होय, बरं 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 ठीक आहे. आता जर कुणाला खरेदी विक्रीला जर माल पाहिजे असेल खरेदीसाठी तर तुम्ही देऊ शकताय.
हो, कधी पण येऊ शक कधी पण येऊ शकता सर.
तुमचा नंबर सांगा एकदा.
शहाण्णव तेवीस झिरो एकोणतीस झिरो नव्याण्णव.
हां, आटपाडीला पण असताय ना शनिवारी?
हो, शनिवारी आटपाडीला पण असतो.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हा.